भारत विविधतेने नटलेला देश. भाषा, संस्कृती, परंपरा आणि भूगोल यांच्या असंख्य रंगांनी भरलेल्या या देशात रेल्वे मार्गामध्येही अशीच काही खास वैशिष्ट्ये आढळतात, जी फक्त भारतातच शक्य आहेत. असाच एक आश्चर्यचकित करणारा अनुभव देणारं ठिकाण म्हणजे नवापूर रेल्वे स्टेशन. स्टेशन एकच, पण दोन राज्यामध्ये विभागलेलं. फक्त स्टेशनच नाही तर प्लॅटफॉर्म, इमारती आणि अगदी प्रवाशांना बसण्यासाठी असलेला बेंच देखील दोन राज्यामध्ये विभागलेला आहे. वास्तविक यामागं एक कारण आहे. ते कारण जाणून घेत असताना नवापूर नेमकं कुठं आहे, नवापूर स्टेशनचा इतिहास आणि खासियत काय आहे हे जाणून घेणं देखील गरजेचं आहे. तुम्ही इतिहासप्रेमी असाल, प्रवासवेडे असाल किंवा फक्त काहीतरी वेगळं अनुभवायचं असं वाटत असेल तर नवापूर स्टेशनची ही सफर फक्त तुमच्यासाठी आहे. नवापूर रेल्वे स्टेशन हे भारतातील एकमेव असं अनोखं Railway Station आहे जे दोन वेगवेगळ्या राज्यांच्या अगदी सीमारेषेवर आहे. अर्ध स्टेशन महाराष्ट्रात आणि अर्ध गुजरातमध्ये, म्हणजेच एकाच प्लॅटफॉर्मवर उभं राहिल्यावर एक पाय महाराष्ट्रात आणि दुसरा पाय गुजरातमध्ये असतो. हे अद्वितीय स्टेशन महाराष्ट्राच्या Nandurbar जिल्ह्यात असून गुजरात राज्याच्या तापी जिल्ह्याला लागून आहे. या संदर्भात एक महत्त्वाची माहिती अशी की Nandurbar जिल्ह्याची निर्मिती धुळे जिल्ह्याचं विभाजन करून 1 जुलै 1998 रोजी करण्यात आली. त्यात Nandurbar, नवापूर, शहादा, तळोदा, धडगाव आणि अक्कलकुवा या 6 तालुक्यांचा समावेश करण्यात आला. Nandurbar हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, ज्यात एकूण लोकसंख्येच्या 69.28% लोकसंख्या आदिवासी आहे. त्यांच्या विकासासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयांची देखील निर्मिती करण्यात आली. आता हे जे Nawapur Station आहे ते Nandurbar जिल्ह्यात नेमकं कुठं आहे तेही जाणून घेऊयात. तर हे स्टेशन भारतीय रेल्वेच्या पश्चिम रेल्वे विभागात येतं आणि भूगोलशास्त्रीयदृष्ट्या सातपुडा पर्वतरांगाच्या सुरुवातीच्या ठिकाणी डोंगर रांगांनी वेढलेल्या परिसरात वसलेलं आहे. मुंबईहून साधारण 320 किलोमीटर अंतरावर असलेलं हे स्टेशन पश्चिम रेल्वेच्या सुरत भुसावळ मार्गावर येतं. इथंपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही सुरत भुसावळ किंवा Nandurbar हून थेट ट्रेनने येऊ शकता. रस्त्यानं यायचं असल्यास जवळची महत्त्वाची शहरं म्हणजे Nandurbar आणि शहादा. स्टेशनवर प्लॅटफॉर्मचा अर्धा भाग महाराष्ट्रात आणि अर्धा गुजरातमध्ये असल्यामुळं इथं उभं राहून तुम्ही दोन राज्यात एकाच वेळी उभं राहण्याचा अनुभव घेऊ शकता. ही भौगोलिक खासियत पाहण्यासाठी दरवर्षी अनेक पर्यटक या ठिकाणाला भेट देतात. नवापूर रेल्वे स्थानकाचा एकूण प्लॅटफॉर्म सुमारे 800 मीटर लांब आहे. त्यापैकी 500 मीटर गुजरातमध्ये तर उर्वरित 300 मीटर महाराष्ट्रात आहे. इथं येणाऱ्या गाड्या दोन्ही राज्यांच्या नियमानुसार थांबतात. नवापूर स्थानकाला यामुळं एक आगळी वेगळी ओळख आहे. ही झाली नवापूर स्टेशनची प्राथमिक माहिती. आता खरी गंमत तर पुढंच आहे. नवापूर रेल्वे स्टेशनचं अस्तित्व ब्रिटिश काळापासून म्हणजेच 19व्या शतकाच्या उत्तरार्धापासून सुरू झालं.
सुमारे 1890च्या सुमारास मुंबई भुसावळ रेल्वे मार्ग विकसित करताना हे स्थानक उभारण्यात आलं होतं. त्या काळात ब्रिटिशांनी रेल्वे मार्ग आखताना राजकीय किंवा प्रशासकीय सीमांची अचूक विभागणी केलीच नव्हती. त्यामुळं नवापूर स्टेशन अगदी सीमारेषेवर बांधलं गेलं. तेव्हा हे संपूर्ण क्षेत्र अविभाजित मुंबई प्रांताचा भाग होतं. पण 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र आणि गुजरात वेगळे झाले आणि नवापूर स्टेशन ज्या रेल्वे लाईनवर होतं ती रेषा त्या सीमारेषेवरूनच सरळ गेली. परिणामी नवापूर रेल्वे स्टेशनचे काही भाग महाराष्ट्रात तर काही भाग गुजरातमध्ये गेले. या विचित्र स्थितीमुळं रेल्वे प्रशासनासमोर एक आव्हान उभं राहिलं. स्टेशनचं काय करायचं? ट्रॅक दुसरीकडे हलवायचा की नवीन स्टेशन उभारायचं? पण अधिकाऱ्यांनी ते जसंच्या तसं ठेवण्याचा निर्णय घेतला. आजही नवापूर स्टेशनमध्ये उभं राहिल्यावर एखाद्या प्रवाशाचं एक पाऊल महाराष्ट्रात आणि दुसरं पाऊल गुजरातमध्ये असतं. हे दृश्य कित्येकांना आश्चर्यचकित करतं. या स्थानकामुळं केवळ दोन राज्य नाही तर दोन संस्कृतीसुद्धा एकाच ठिकाणी भेटतात. या स्टेशनची आणखीन एक धमाल गोष्ट म्हणजे इथं थांबणाऱ्या गाड्या ड्युअल स्टेटस घेऊनच येतात. बहुतेक वेळा इथं थांबणाऱ्या गाड्या अर्ध्या महाराष्ट्रात आणि अर्ध्या गुजरातमध्ये असतात. पहिल्या डब्यातून चढणारा माणूस तांत्रिकदृष्ट्या गुजरातमध्ये असू शकतो, तर शेवटच्या डब्यातील दुसरा व्यक्ती महाराष्ट्रात असू शकतो. गंमत बघा, कधी कधी तर गाडीचा ड्रायव्हर गुजरातमध्ये असतो आणि गार्ड मात्र महाराष्ट्रात. यामुळं हसणं खिदळणं तर होतंच, पण प्रशासकीय दृष्ट्याही काही वेळा गोंधळ निर्माण होतो. कारण जर का या परिसरात एखादी आक्षेपार्ह घटना घडली तर मग पोलीस कुठले येणार, गुजरातचे की महाराष्ट्राचे? दुर्दैवानं जर एखादा अपघात घडला किंवा कोणी अचानक आजारी पडला तर आरोग्य तपासणी कोण करणार आणि रेल्वे प्रशासन नेमकं कुणाचं, असे असंख्य प्रश्न उपस्थित होतात. त्यामुळं इथं महाराष्ट्र आणि गुजरातच्या पोलीस, आरोग्य विभाग आणि रेल्वे यंत्रणांना समन्वय ठेवावा लागतो. ही भन्नाट भौगोलिक रचना नवापूरला एकदम खास आणि मजेशीर बनवते. त्यामुळेच हे ठिकाण ट्रॅव्हल क्युरिओसिटी म्हणजेच प्रवाशांचं कुतूहल जागवणारं ठिकाण बनलं आहे. नवापूर स्टेशनला दररोज स्थानिक प्रवासी, व्यापारी आणि विद्यार्थ्यांची वर्दळ असते. मात्र याचबरोबर अनेक पर्यटक, रेल्वेप्रेमी, ब्लॉगर्स आणि यूट्यूबर्स हे स्टेशन पाहण्यासाठी या ठिकाणी येत असतात. इथली एक खास गोष्ट म्हणजे प्रवाशांसाठी ठेवलेला बेंच किंवा बाकडा. गंमत म्हणजे तो बाकडाही दोन भागात विभागलेला आहे, कारण त्या बाकड्याच्या मधोमधच महाराष्ट्र आणि गुजरातची सीमारेषा गेली आहे. त्यामुळं पर्यटक मुद्दाम येऊन त्या बाकड्यावर बसतात, फोटो काढतात आणि एकाच वेळी दोन राज्यात बसल्याचा अनुभव घेतात. विशेषतः जे लोक फिरण्यासाठी भारतातली वेगवेगळी ठिकाणं शोधतात त्यांच्यासाठी नवापूर हे आकर्षण ठरतं. काही पर्यटक खास दोन राज्यात उभं राहण्याचा अनुभव घेण्यासाठी इथं येत असतात. इथं येणाऱ्यांना हे खरंच आहे का असा प्रश्न पडल्यावाचून राहत नाही. रेल्वेवरील डॉक्युमेंटरी बनवणारे किंवा शिक्षणासंदर्भात अभ्यास करणारे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणाची माहिती घेण्यासाठी याला भेट देत असतात. तुम्हाला एकाच वेळी दोन राज्यातले पर्यटक होण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर नवापूरला एकदा जरूर भेट द्या, कारण इथं प्रवास करणाऱ्यांसाठी किंवा फोटो काढणाऱ्यांसाठी एक वेगळीच मजा असते.
नवापूर स्टेशनचं खास आकर्षण फक्त भौगोलिक विभागापुरतं मर्यादित नाही. या स्टेशनवरचा सांस्कृतिक आणि भाषिक संगम देखील तितकाच वैशिष्ट्यपूर्ण आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक गाडीच्या आगमनाची घोषणा हिंदी, इंग्रजी, मराठी आणि गुजराती अशा चार भाषांमध्ये केली जाते. हे दृश्य या भागाच्या बहुभाषिक आणि सीमा भागातील विविधतेचं जणू जिवंत उदाहरणच आहे. स्टेशनवर दररोज दोन वेगवेगळ्या राज्यातून लोक येतात, जातात, संवाद साधतात आणि एकत्र प्रवास करतात. प्रशासकीय दृष्ट्यासुद्धा नवापूर स्टेशन अगदी अनोखं आहे. तिकीट खिडकी आणि पोलीस स्टेशन महाराष्ट्राच्या बाजूला आहेत, तर स्टेशन मास्टरचं कार्यालय, प्रतीक्षालय आणि शौचालय गुजरातच्या बाजूला आहे. त्यामुळं प्रवाशांना एका स्टेशनवर चालताना कळत नकळत दोन राज्यांच्या अधिकार क्षेत्रातून वावरावं लागतं. नवापूरचं आणखीन एक गमतीशीर पण विचार करायला लावणारं वैशिष्ट्य म्हणजे इथं एकाच प्लॅटफॉर्मवर दोन वेगवेगळ्या राज्यांचे कायदे लागू होतात. उदाहरणार्थ गुजरातमध्ये दारूबंदी आहे, तर महाराष्ट्रात ती कायदेशीर आहे. उलट महाराष्ट्रात गुटखा आणि पान मसाल्यावर बंदी आहे, तर गुजरातमध्ये ती विक्रीस परवानगी आहे. त्यामुळं नवापूर स्टेशनवरील त्या प्रसिद्ध बाकावर बसलेली व्यक्ती एकाच बाजूने एका अशा राज्यात बसलेली असते जिथं दारू बेकायदेशीर आहे आणि दुसऱ्या बाजूनं गुटखा बेकायदेशीर आहे. या सगळ्यामुळं नवापूर स्टेशन एक कायदा, संस्कृती आणि भौगोलिक सीमारेषांचा अनोखा संगम बनला आहे. हे ठिकाण पाहताना गंमतही वाटते आणि थोडा विचारही करायला लागतो. नवापूर सातपुडा पर्वतरांगाच्या सुरुवातीला वसलेला असल्यामुळं इथं निसर्ग संपन्नता आहे. डोंगर, जंगल आणि नद्यांचा संगम यामुळं परिसर आल्हाददायक वाटतो. ट्रेकिंग आणि निसर्ग भ्रमंती करणाऱ्यांसाठी हे ठिकाण योग्य आहे. याशिवाय इथलं नागन धरण देखील प्रसिद्ध आहे, जे भरडू गावाजवळ वसलेलं आहे. तसंच काही लहान मोठी पण श्रद्धेने गजबजलेली मंदिरंही या परिसरात पाहायला मिळतात. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे नवापूर परिसरात आदिवासी वस्ती मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांच्या जीवनशैलीत पारंपरिक कला, नृत्य, संगीत आणि खाद्यसंस्कृती यांचा समावेश आहे. इथले आदिवासी आणि स्थानिक लोकांच्या पारंपरिक रेसिपीज वेगळ्या आणि चविष्ट असतात. रानभाजी, ज्वारी बाजरीच्या भाकऱ्या आणि स्थानिक पद्धतीची भाजी चटणी हे खवय्यांसाठी एक वेगळा अनुभव असतो. नवापूर परिसरात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. विशेषतः डाळिंब, भात, मका, कापूस आणि तुरीचं उत्पादन इथं मोठ्या प्रमाणावर केलं जातं. नवापूरचे सर्वात प्रसिद्ध उत्पादन म्हणजे इथली तूर डाळ, जिला तिच्या चमकदार सोनेरी पांढऱ्या रंगामुळं पांढरी तूर असंही म्हणतात. याशिवाय इथला आठवडी कृषी बाजार देखील प्रसिद्ध आहे. थोडक्यात नवा म्हणजे नवीन आणि पूर म्हणजे प्रवाह. नावाप्रमाणेच नवापूर हे ठिकाण नवीन अनुभवांनी भरलेलं आहे. इथं निसर्ग, संस्कृती, चविष्ट अन्न आणि वेगळेपणाचा एक अनोखा संगम आहे, जो प्रत्येकाने एकदा तरी अनुभवायलाच हवा. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.